आणि खूप ट्रेंडिंग कलेक्शन आहे हे. याला नयनतारा बॉर्डर आहे. ची सुंदर ब्लॅक कलरची माहेश्वरी स्मॉल बॉर्डरमध्ये प्युअर लिनन मध्ये आहे आणि हे सगळं हँडवर्क आहे.
Wow
मसलिन पैठणी, हे कांजीवरम पैठणी, डोला सिल्क साडीज आणि याचं पदराचं पॅट.
wow wow wow,
चेक्सची इरकल ही खूप डिमांडमध्ये असते. आपल्या गल्याही साड्यांवरती छान दिसणारे कॉम्बिनेशन आहेत हे.
छानच दिसतं, छान गेटअप येणार.
जरी वर्क मधल्या वगैरे साड्या आहेत.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. वेडिंग सीझन चालू आहे. आज मी आपल्यासाठी हँडलूम साड्या आणि ब्लाऊज याचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. आपण आलेलो आहोत सूत्र सागा या ब्रँडकडे, जे आहे ठाण्यामध्ये, ठाणा वेस्टला ब्रह्मांडमध्ये. डिटेल ॲड्रेस आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. छान छान साड्यांचं कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. अशी खानावळ आहे. समोर दिसतोय आपल्याला महाराणा प्रताप चौक. या ठिकाणी राईट साईडला थोडंसं पुढे गेल्यानंतर आहे युनिव्हर्सल स्कूल. या ठिकाणी आपल्याला स्कूल बसेस दिसत असतील आणि या बाजूलाही बिल्डिंग आहे आणि त्या ठिकाणीच हे शॉप आहे. पुढे जाऊन दाखवते. सूत्र सागा या ठिकाणी डिटेल ॲड्रेस सुद्धा दिलेला आहे. आपण आतमध्ये जाऊया.
Hello, welcome to Sutra Saga. Me Ashwini from brand Sutra Saga. माझं शॉप आहे ठाण्यामध्ये, ठाणा वेस्टला, ब्रह्मांड एरियामध्ये. याचा ॲड्रेस आहे building number A ten, shop number twenty two, Prakruti Palms, Dharmacha Pada, G B road, Thane west.
या ठिकाणचा लँडमार्क,
याच्या जवळ तुम्हाला युनिव्हर्सल स्कूल मिळेल आहे. अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती युनिव्हर्सल स्कूल आहे आणि डब्बा गरम असं एक फेमस खानावळ आहे, ती सुद्धा तुम्हाला अगदी जवळच मिळेल. आणि महाराणा प्रताप चौकापासून अगदी राईट घेतलं तर तिसऱ्या चौथ्या नंबरचं आपलं शॉप आहे, अगदी चौकामध्येच आहे.
आपलं टायमिंग काय असतं शॉपचं
सकाळी साडेदहा ते दुपारी दीड आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ असं शॉपचं टायमिंग असणार आहे.
आणि बंद असतं का केव्हा?
संडेला नॉर्मली आम्ही इव्हिनिंगला बंद ठेवतो, पण डेफिनेटली जर तुम्ही प्री बुकिंग घेतले असतील तर आम्ही तुमच्यासाठी ते शॉप ओपन ठेवणारच आहे.
मग आज आपण हँडलूम साड्यांचं कलेक्शन आणि छान छान ब्लाऊजचं कलेक्शन पाहायचं आहे, हो ना?
हो नक्कीच. पहिला पॅटर्न मी तुम्हाला माहेश्वरीतला दाखवणार आहे. हा कलर बघा किती सुंदर आहे. हा जांभळा रंग आहे आणि खूप ट्रेंडिंग कलेक्शन आहे हे. याला नयनतारा बॉर्डर आहे सध्या हे खूप ट्रेंडमध्ये चाललंय आणि दिसायला आणि नेसायला पण एकदम सुंदर साड्या आहेत या.
कलर खूप छान आहे.
हो, नेक्स्ट पॅटर्न मध्ये हे चेक्सचा एक पॅटर्न आहे, ते खूप फेमस आहे आणि कलरही तुम्ही बघा, फार ट्रेंडिंग कलर आहे हा, बॉटल ग्रीन कलर म्हणतात याला.
हम्म, बॉटल ग्रीन कलर आहे.
हो, आणि त्याचं पूर्ण असं साडीचं असं रूप दिसतं, खूप छान आहे.
सुरेख.
आणि मागणं बॉर्डर अशी येणार त्याला साडीला.
वाव, काय कलर आहे,
Yes, the trending red colour हा.
मस्त, कुणालाही आवडतो नाही
हो, खूप डिमांडिंग कलर आहे हा.
आणि सगळ्यांना सूट करतो.
आणि <laughs> हो, आणि लग्न सराईमध्ये तुम्हाला गिफ्टिंगसाठी पण हे खूप छान ऑप्शन आहे.
हम्म, छानच आहे. रेड कलर, वाव, आणि गोल्डन बॉर्डर.
त्यातलंच एक कलेक्शन म्हणजे टिश्यू माहेश्वरी.
वाव,
या थोड्या रेंजमध्ये जास्त असतात, पण नेसल्यावरती रॉयल लुक,
खूप छान दिसतात आणि व्यवस्थित बसतात पण या साड्या.
खूप सुरेख कलर आहे त्याच्यात, खूप छान बसतात या. आणि याचा बॉर्डरचा जो पार्ट आहे तो असा दिसेल. हे बघा, खूप सुंदर पार्ट आहे.
खूप सुरेख आहे, कलर पण खूप छान आहे,
सुंदर ब्लॅक कलरची माहेश्वरी स्मॉल बॉर्डर मध्ये.
सुरेख. लवकरच मकर संक्रांत येते, आपल्याला ब्लॅक साडीचं कलेक्शन हवंच असतं वेगळं असं.
हो <laughs> हो,
खूप छान आहे. छोटीशी बॉर्डर आहे पण बॉर्डर ना अगदी वेगळी आहे, सुरेख. मग ह्याच्यामध्ये पण खूप कलर असतील वेगवेगळे ना, पॅटर्न्स पण वेगवेगळे आहेत.
कलर्स पण आहेत आणि पॅटर्न्स पण मिळतील तुम्हाला. हो, प्युअर लिनन मध्ये आहे आणि हे सगळं हँडवर्क आहे.
वाव,
किती सुंदर कलेक्शन आहे बघा आपल्याकडे.
किती सुरेख आहे.
आणि या सगळ्या कुठल्याही तुमच्या फेस्टिवल लुकसाठी, लग्न सराईसाठी, हळदीसाठी या साड्या खूप सुरेख दिसतात.
हम्म, आणि लाईट वेट आहे ना, खूप लाईट वेट आहे.
खूप लाईट वेट आहे आणि या प्युअर लिनन मध्ये आहे, त्यामुळे त्याची क्वालिटी तुम्हाला नेसल्यावर नक्कीच कळेल.
हम्म, सुरेख आहे.
आणि तुम्हाला जर एखादं मनात कुठलं तुमचं डिझाईन असेल तर ते तुम्ही आम्हाला रीच करून या साड्यांवरती करून घेऊ शकता.
अच्छा, म्हणजे कस्टमाइज करून पण देता.
कस्टमाइज पण आम्ही करून देतो. प्युअर लिनन मधली किती सुंदर आहे. याचा हा पदराचा भाग आहे.
वाव, नथीची डिझाईन आहे याच्यावरती,
हो, आणि ही मशीन एम्ब्रॉयडर्ड आहे आणि तुम्हाला एखादं डिझाईन तुमच्या मनात असेल तर ते सुद्धा आम्ही कस्टमाइज करून देऊ.
कस्टमाइज करून पण देता.
हो
ही पदरावर अशी डिझाईन आहे आणि पूर्ण साडीवर पण येणार, पूर्ण साडीवर अशी नथीची डिझाईन येणार.
हो, पूर्ण साडीवरती नथी असते आणि याला रनिंग ब्लाऊज पीस पण आहे, तो प्लेन येणार.
कलर प्लेन येणार.
हो,
कलर खूप सुरेख आहे, छानच आहे खूप.
thank you.
असे गोंडे दिलेले आहेत साडीला, सॉरी पदराला, छान आहे.
हे बघा, हे बघा, ट्रेंडिंग पॅटर्न म्हणजे पैठण्या. याच्यामध्ये ही पहिली लिननची पैठणी आहे आणि त्याचं कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे.
वाव,
आपल्याकडे भरपूर कलर्स याच्यामध्ये अवेलेबल असतील. तुम्हाला जस्ट एक एक सॅम्पल पॅटर्न मी दाखवते.
खूप छान आहे, गोंडे खूप छान दिसतात.
खूप छान आहेत. आणि याला याचा रनिंग ब्लाऊज पण आहे किंवा तुम्ही एखादा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण याला करू शकता.
हो.
त्यातलाच दुसरा प्रकार म्हणजे ही टिश्यू पैठणी. या पण नेसायला एकदम लाईट वेट आणि सुंदर आहे. तुम्ही बघू शकता याचं पॅटर्न किती सुरेख असा आहे आणि याच्यात पण तुम्हाला कलर्स, डिझाईन सुद्धा मिळतील.
हम्म, वेगवेगळ्या कलर्स आणि डिझाईन्स खूप ऑप्शन आहेत.
हो हो, खूप ऑप्शन आहेत आपल्याकडे. मसलिन पैठणी
वाव, किती सुरेख आहे,
आणि याला आतला पूर्ण असा सिक्वेल येणार
मस्त,
खूप छान असं डिझाईन दिसतं हे नेसल्यावर, एकदम लाईट वेट अगेन. आणि याच्यातही भरपूर कलर्स अवेलेबल आहेत.
खूप छान आहे.
अगदी व्हाईट कलर सुद्धा ह्याच्यात अवेलेबल आहे.
म्हणजे डार्क कलर असलं तरी गॉडी नाही वाटत आहे, खूप छान दिसतंय.
हो हो. त्यातलाच नेक्स्ट पॅटर्न म्हणजे कॉटनच्या पैठणी.
अरे वा.
एकदम सॉफ्ट आहेत या नेसायला आणि कॉटन म्हणजे एकदम प्युअर कॉटन आहे हे.
मग ह्याच्यामध्ये असे लाईट कलरच येतात, डार्क पण येतात?
याच्यामध्ये पेस्टल कलरचं छान कॉम्बिनेशन अवेलेबल आहेत आपल्याकडे. डार्क कलरमध्ये पैठणी जर तुम्हाला हवी असेल तर लिनेनमध्ये
अच्छा, याच्यामध्ये पेस्टल कलरच आहेत.
पेस्टल जरा छान दिसतात. हो.
छान आहे खूप.
The next pattern is silk by linen Paithanis.
Wow,
याच्यात पण तुम्हाला भरपूर डिझाईन्स, कलर्स आपल्याकडे अवेलेबल असतील. तर definitely this is the perfect choice for your wedding season. Again the next pattern in Paithani is Munga Paithanis. या पण एकदम सुरेख अशा पैठणीज आहेत. या लाईट शेडवरती तुम्हाला डार्क पदर असं कॉम्बिनेशन मिळेल
सुंदर दिसतंय,
आणि डेफिनेटली या एकदम बजेट फ्रेंडली आहेत आणि गिफ्टिंगसाठी सुद्धा सु- एकदम सुंदर ऑप्शन आहे आणि तुम्हाला स्वतःला नेसायला तर परफेक्टच.
एकदम बेस्ट. यामध्ये पण मग भरपूर कलर आहेत हो ना?
भरपूर कलर अवेलेबल.
डार्क आणि लाईट असं कॉम्बिनेशन आहे.
हो हो. या टसरमध्ये तुम्हाला हँड वुवन आणि हँडवर्क केलेल्या साडीज मिळतील आपल्याकडे.
सुरेख आहे,
सुंदर असं पॅटर्न आहे, तुम्ही बघू शकता, पूर्ण हँडवर्क आहे आणि
किती सुरेख केलंय.
आणि फुल साडीवरती असे छोटे बुट्टे जे दिसत आहेत ते असणारच आणि ब्लाऊज वरती पण तुम्हाला वर्क मिळेल.
अच्छा, ब्लाऊजला पण असणार, त्याने लुक एकदम चेंज होतो.
ब्लाऊजला पण वर्क आहे. हो हो.
खूप छान साडी आहे, लाईट कलर आहे,
नेक्स्ट प्रकार पैठण्यांमध्ये म्हणजे कांजीवरम पैठणी. किती सुंदर असं त्याचं टेक्स्चर आहे बघा आणि वर्क एकदम सुरेख आहे, कॉम्बिनेशन नेसायला एकदम छान. आणि याचा पार्ट पूर्ण साडी ही अशी असणार आहे आणि साईडला याचा
खूप छान आहे.
बॉर्डरचा पार्ट. डोला सिल्क साडीज आणि याचा पदराचा पॅटर्न तुम्ही बघू शकता किती सुरेख आहे.
वाव, एकदम रिच,
आणि याच्यामध्ये पण आपल्याकडे छान असे कलर्स आहेत, बॉर्डरला वेगवेगळे वर्क येईल. सुंदर असं कॉम्बिनेशन आणि तुमच्या वेडिंग सीझनसाठी एकदम रॉयल लुक असलेलं हे कलेक्शन.
अशी ब्रॉड आहे बॉर्डर अगदी ना, आणि सेम आहे दोन्ही बाजूने बॉर्डर.
हो हो हो. आणि याचं ब्लाऊज पीस पण मी तुम्हाला दाखवते. खूप सुरेख असं आहे की तुम्हाला त्याला कॉन्ट्रास्ट करायची गरजच नाही.
हम्म,
याच्यातलंच ब्लाऊज पीस इतके सुंदर असतात की तुम्हाला त्याचंच ब्लाऊज शिवल्यावर त्याचं खरं रूप छान दिसतं.
सुंदर असतात, बरोबर.
कधी कधी काठापदराला जोडतोड असं सुंदर कलेक्शन पण आपल्याला लागतं, ते म्हणजे मोडाल सिल्क.
वाव,
या तुमच्या वेडिंगच्या सीझनमध्ये पण छान दिसतात. जेव्हा दुसरे काही फंक्शन्स असतात, गेट टुगेदर असतात, तेव्हा हे परफेक्ट लुक देतात.
म्हणजे छोट्या आणि मोठ्या दोन्ही फंक्शन मध्ये छानच दिसणार.
हो, आणि याच्यामध्ये पण आपल्याकडे अजरकचे सुंदर असे कॉम्बिनेशन्स अवेलेबल आहेत. आपली चालत आलेली परंपरा तर आपण जपतोच आहे, त्याच्यामुळे या इरकल्स ज्या काठापदराच्या साड्या आहेत या गिफ्टिंगसाठी, स्वतःसाठी आणि छोट्या मोठ्या दुसऱ्या फंक्शनसाठी पण एकदम परफेक्ट लुक देतील. या गडवाल कॉटन साडीज आहेत, या पण एकदम ट्रेंडिंग लुक देणाऱ्या साडीज आहेत.
कलर खूप छान आहे.
हो, खणाच्या sarees all time famous and in demand. याच्यामध्येही भरपूर कलर्स आणि प्रकार सुद्धा तुम्हाला आमच्याकडे मिळतील. आणि ही इरकल, चेक्सची इरकल ही खूप डिमांडमध्ये असते आपल्याकडे आणि याच्यात पण आम्ही खूप छान छान कॉम्बिनेशन्स आणि कलर्स घेऊन येतो.
वा,
ह्या पण नेसायला एकदम परफेक्ट लुक देतात.
डिझाईन आणि कलर्स खूप वेगवेगळे आहेत, हो ना?
हो हो.
खूप छान दिसते.
आणि ही गजमयूर हातीमोर साडी,
वाव, मस्त आहे.
याच्यामध्ये पण भरपूर कॉम्बिनेशन्स येत असतात आपल्याकडे आणि तुम्ही आम्हाला रीच केलं तर त्या लगेच बुक सुद्धा होतील.
हाती मोर,
हातीमोर, गजमयूर पण म्हणतात त्याला. आणि या माहेश्वरी हँडब्लॉकच्या साडीज तर आपल्या फेमस आहेतच. आणि ही चंदेरी, याचा पदराचा भाग बघा किती सुंदर आहे आणि हे खूप सॉफ्ट मटेरियल आहे, नेसायला पण एकदम छान.
सुरेख.
आणि ही जामदानी खूप सुंदर असं लुक देते तुम्हाला. पूर्ण ही हँड वुवन साडी आहे आणि याचं वर्क सुद्धा हाताने केलेलं आहे. याच्यातही तुम्हाला भरपूर कलर्स आणि डिझाईन्स पण बघायला मिळतील. कलमकारी प्रिंट्स मधल्या या सिल्क बेस साडीज पण आपल्याकडे आहेत. किती सुंदर असं कॉम्बिनेशन आहे तुम्ही बघू शकता. याच्यात वेगवेगळे कलर्स, पॅटर्न्स, डिझाईन्स अवेलेबल आहेत आपल्याकडे.
सगळ्या साड्यांमध्ये भरपूर ऑप्शन्स आपल्याकडे आहेत,
भरपूर ऑप्शन्स आहेत. मल कॉटन मध्ये पण असे सुंदर हँड पेंटेड आणि वर्कच्या साड्या तुम्हाला आपल्याकडे बघायला मिळतील. सगळ्याचे पॅटर्न्स, कलर्स वेगवेगळे तुम्हाला बघायला मिळतील आणि भरपूर डिझाईन्स अवेलेबल आहेत.
वेगवेगळ्या डिझाईन्स आणि कलर्स.
Colours, yes. आणि या साड्यांना ब्लाऊज पीस नसतो, पण डेफिनेटली आमच्याकडे ब्लाऊज पीसचे जे ऑप्शन्स आहेत त्याच्यावर तुम्ही कॉन्ट्रास्ट करून घेऊ शकता. या हँडपेंट मधल्या पण साड्या आहेत आपल्याकडे
सुरेख.
आणि या थोड्या जरी वर्क मधल्या वगैरे साड्या आहेत,
ही थोडी वेगळी आहे ना?
थोडी वेगळी आहे हो. <laughs> आणि आपल्याकडे भरपूर प्रकार आहेत, तरी मी तुम्हाला थोडेफार सॅम्पल याच्यात दाखवले आहेत व्हिडिओ.
भरपूर प्रकार म्हणजे डिझाईन्स आणि कलर्स वेगवेगळे आहेत, त्याच्यावरचं वर्क वेगवेगळं आहे आणि त्याप्रमाणे त्याची प्राइस रेंज चेंज होत जाते.
डिझाईन्स, कॉम्बिनेशन्स, वर्क त्याच्यावरचं. हो हो, येस. टिश्यू मधल्या साडीज आहेत आपल्याकडे. कॉम्बिनेशन बघा किती छान आहे. हा पदराचा भाग असणार आहे ज्याच्यावरती मोठे हरिण असतील आणि पूर्ण साडीवरती असे लहान हरिण येणार.
वाव,
त्याच्यामध्ये पण छान असे कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच प्रकारामध्ये हा सेकंड पॅटर्न आहे ज्याच्यामध्ये गुलाबाची फुलं असतीलच साडीवरती आणि हा पदराचा भाग असल्यामुळे थोडे मोठे फुलं याच्यावर दिसतील. पूर्ण साडीवरती असे लहान फुलं येणार.
एक वेगळंच कॉम्बिनेशन.
हो, आणि कलर पण किती सुंदर आहे बघा.
सुरेख आहे कलर.
याच्यात पण तुम्हाला भरपूर ऑप्शन आपल्याकडे मिळते. ट्रेंडिंग कलेक्शन कमळाची फुलं टिश्यूवरती. नेसायला या साड्या एकदम कम्फर्टेबल आहेत, सॉफ्ट आहेत. हा पदराचा भाग असणार आहे ज्याच्यावरती या लाईन्स असतील बारीक आणि पूर्ण साडी ही कमळाच्या फुलांनी असणार आहे. आणि नेसायला जसं मी तुम्हाला म्हटलं खूप सुरेख आणि लाईट वेट.
अगदी लाईट वेट,
हो, याला तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज केला तर अजून या साड्या छान दिसतात.
छान दिसणार.
आणि ही आपली टिश्यूची साडी, प्लेन टिश्यूज. याच्या आधी आपण वेगवेगळ्या वर्कच्या साड्या बघितल्या, पण या प्लेन टिश्यूच्या साड्या आहेत. याच्यावरती तुम्ही एकदम हलका कुठला छान असा दागिना घातला तरी या शोभून दिसणाऱ्या साड्या आहेत. याच्यातही आपल्याकडे भरपूर कलर्स अवेलेबल आहेत. गोल्डन कलर पासून वेगवेगळे कलर सुरू होतात. आणि प्युअर लिननच्या साडीज मध्ये तुम्हाला या असल्या प्लेन साड्याच पण मिळतील आणि त्याच्याच बरोबर ती हँडब्लॉक मधल्या पण लिनन मिळतील. याचं रेंज सुद्धा चालू होतं अगदी सतराशे पासून. कलेक्शन तुम्हाला ब्लाऊजचं बघायला मिळेल आहे आणि त्यातले काही प्रकार मी तुम्हाला दाखवीन आहे. तुम्ही आम्हाला रीच केल्यावरती अजून ऑप्शन्स तुमच्यासाठी ओपन असतील.
म्हणजे साडी घेतल्यानंतर आपल्याला ब्लाऊज कुठे बाहेर बघायला जायची गरज नाही, इथे सुद्धा मिळणार.
नक्कीच. त्यातला एक प्रकार मी दाखवू शकते तुम्हाला. हा बघा किती सुंदर असं हँडवर्क आहे या साड्यांवरती आणि ब्लाऊजवरती.
वाव, सुरेख.
असं हँडवर्क आम्ही साड्यांवरही करून घेतो आणि ब्लाऊजवरती पण करून घेतो, जसं पाहिजे.
जसं पाहिजे तसं, म्हणजे कस्टमाइज पण करून देता.
हो हो, यातले काही प्रकार बघा. हे दुसरे डिझाईन.
सुरेख आहे.
आणि एका साडी वरती हे ब्लाऊज जात नाही. नॉर्मली तीन चार साड्यांचं काम एक ब्लाऊज करतो.
हो, एक ब्लाऊज करता. सुरेख.
म्हणजे कॉम्बिनेशन पण असे आहेत की तुमच्या मोस्ट साड्या ज्या तुम्ही वापरत नाही किंवा ठेवणीतल्या आहेत असं मी म्हणेन, त्या सुद्धा कव्हर होतील.
हम्म, बरोबर.
ब्लॅक कलरच्या ब्लाऊजचं कॉम्बिनेशन मी तुम्हाला दाखवते. हे बघा किती सुंदर यातलं डिझाईन आहे.
वाव,
या कुठल्याही साड्यांवरती छान दिसणारे कॉम्बिनेशन आहेत हे.
छानच दिसतं, छान गेटअप येणार.
खूप छान, खूप छान. हे बघा. आणि ब्लाऊजमध्ये आपल्याकडे थर्टी एट साईज रेडी असेल, फॉर्टी टू फॉर्टी फोर पर्यंत जातात. आणि डेफिनेटली हे अल्टरचे ब्लाऊज असल्यामुळे दिसायला पण छान असतात आणि तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही ऍडजस्ट करू शकता. आणि आपल्याकडे असे अजरक पॅटर्न मधले वी नेकचे ब्लाऊज आणि मोडाल सिल्कचे जे खूप ट्रेंडिंग ब्लाऊज आहेत ते सुद्धा अवेलेबल आहेत. मी हा मागणं पण तुम्हाला दाखवते. असं छान राऊंड नेक आहे याच्यामध्ये आणि कलर्स पण भरपूर अवेलेबल आहेत.
वाव,
याच्या हातावरती बघा डिझाईन किती सुरेख आहे ते.
मस्त.
आणि वेगवेगळे कलर्स त्याच्यामध्ये असल्यामुळे आपल्याकडच्या असलेल्या पैठण्यांवरती पण हा यूज मध्ये येईल. यातले कलर्स काही मी तुम्हाला दाखवते.
पॅन इंडिया लेवलला शिपिंग तर होतच, पण ग्लोबल शिपिंगसुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे.
सूत्रसागामध्ये तुम्ही इतकं सुंदर कलेक्शन साड्यांचं बघितलं आहे. गिफ्टिंगसाठी किंवा तुमच्यासाठी सुद्धा या साड्या तुम्हाला सुरेख कलेक्शनमध्ये अवेलेबल असतील. तर हे छान असं कलेक्शन तुम्हाला मिळेल सूत्रसागामध्ये, जे आहे ब्रह्मांडला ठाणे वेस्टमध्ये. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे seven two zero eight seven eight four double six four आणि आपलं वेबसाईट आहे W W W dot Sutra Saga dot in. त्याचबरोबर ती आपला इंस्टाग्राम I D आहे सूत्र सागा बाय अश्विनी के. आणि तुम्ही आम्ही डायरेक्टली रीच करू शकता आपल्या शॉपमध्ये सुद्धा, जे ठाणे वेस्ट ब्रह्मांडला असणार आहे. आणि ॲड्रेस आणि बाकीचे डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये आहेतच.
गिफ्टसाठी देऊ शकतो. त्याचबरोबर आपण सुंदर असं ब्लाऊजचं कलेक्शन पाहिलं. कॉन्टॅक्ट नंबर व्हिडिओच्या स्क्रीनवर दिलेला आहे, डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे, व्हिडिओमध्ये देखील सांगितलेला आहे. आपण नक्कीच ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर शॉपला व्हिजिट करून सुद्धा खरेदी करू शकता. साड्यांचं कलेक्शन कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.